महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर, लाल झेंड्याचे निर्माते, मार्क्सवादचे निर्माते मार्क्स, या सगळ्यांच्या विचारांना, पण त्यामध्ये संत महात्मे अनेक आहेत. कबीर आहेत, आपल्या जिल्ह्यातले गाडगे बाबा आहे, अमरावती जिल्ह्यातले तुकडोजी महाराज आहे. पण आपली कलकल त्याने इतकं सांगितल्यावर आपली कलकल काही समाप्त. कीर्तनामध्ये बरेच आपण ऐकत असतो त्यांचे नाव, आपापले लोक, परंतु जीवनाचं रहस्य कसं आहे, हा जो जीवन आहे ना याचं रहस्य कसं आहे की आपल्याशिवाय, आपल्या घराशिवाय, आपल्या कुटुंबाशिवाय दुसऱ्याचा विचारच करणं नाही, हे आपल्या माणसामध्ये हे पद्धत आहे. आता असो तरी पण या लोकांना नाही तर बाबासाहेब आंबेडकरांनी का बुवा गाडगे महाराजाला गुरु मानलं, कबीर साहेबाले का गुरु मानलं, गौतम बुद्धाले का गुरु मानलं, आणि त्यानंतर पाहिलं की यांना का गुरु मानलं ज्योतिबा फुलेला. ते विचार करणारी गोष्ट आहे. आता आपले लोक बरेच बोलले, पण चांगलेही बोलले, काय वाईटही बोलले, परंतु मुद्दा असा आहे की गेल्या दोन हजार तेरा पासून चौदा पासून कोणती सरकार आहे सर्वांना माहित आहे, आणि मीडिया बी काय आहे हे सगळ्यांनाच माहित आहे. पण आले मीडियावाले तर आपल्याला फोटो द्यायच लागते, आपल्याला काही ना काही बोलावंच लागते, पण सगळ्यांना माहित आहे गेल्या दहा वर्षापासून केंद्र सरकारनं एक तरी रुपयाची वाढ आपल्याला केलेली आहे का हे सगळं सांगा हात जोडून तुम्ही. एक रुपयाची वाढ केलेली आहे त्यांना. आणि त्याचप्रमाणे केंद्र सरकार त्यांचाच आहे. गेल्या पं अकरा बारा तेरा पासून आपल्या संघटनेचे, अंगणवाडीचेच नाही तर अशा संघटना आहेत, तर संघटना अजून ते नर्सेस संघटना, इतर औद्योगिक संघटना, हे बोलू बोलू थकले, मोर्चे काढू काढू थकले, आपण इथं हवेशीर असतो मोर्चामध्ये, इथे गोष्टी करतात लंबे लंबे आपण, परंतु जेव्हा मुंबईत जातो ना आपण, जे नेते मंडळी ना आपले घामाघूम असतात. एसटीत आला तरी घामाघूम, मोर्चात राहिला तरी घामाघूम, संध्याकाळी त्याला ड्रेस धुवा लागते. अशी परिस्थिती असून ते लोक आपल्यासाठी भांडतात आणि आपण ज्यांना निवडून दिलेलं आहे ते एसी मिनिस्टरच्या गाडीमध्ये फिरतात, एसी मध्ये फिरतात आणि तिथं जाऊन आपल्याबद्दल निर्णय घेतात. का आपण निवडून दिलं याचाही विचार झाला पाहिजे, कोणाला निवडून द्यायचा याचाही विचार झाला पाहिजे, इतर समाजाचाही विचार झाला पाहिजे. आता भारतीय कम्युनिस्ट पक्षानंच का यावेळेस अठरा जूनलाच का अठरा जुलैला का आंदोलन केलं? हे आंदोलन सोपं नाहीये. जातीनिहाय जनगणना, याला आपण म्हणतो जातीनिहाय जनगणना केव्हा झालेली आहे? मी म्हणतो एकाही शिक्षकाला शिक्षकाला माहित नसेल. सांगा कोणाला माहित आहे की जाती जनगणना आपल्या देशामध्ये केव्हा झालेली आहे? सांगता येईल का? जोरात सांगा एखाद्या, हात हात उभा करा एखाद्या. नाही. म्हणून आपले नेते मंडळी पाटीलबाई, सरोजबाई, इंगळेबाई हे सांगतात नेहमी, वाचाल तो वाचाल, नाही तर काही नाही. आता वेळ पाहून ते तुमच्या मूळ पाहून त्यांच्या हिशोबाने भाषण देतात. एकोणीसशे एकतीस मध्ये जातीय जनगणना झालेली आहे. छप्पन मध्ये जेव्हा आपला छप्पन म्हणतो आपला घटना निर्माण झाली, त्यानंतर आपला पन्नास टक्के आरक्षण निर्माण झालं. त्या जातीय गणनेवर जातीय जनगणनेवर लागलं. कम्युनिस्ट पक्षाने हे बातमी, ही गोष्ट बरेच वर्षापासून उचलून धरली. दोन हजार सतरा मध्ये लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये आपले खासदार जे होते त्यांना खाजगी बिल म्हणतात त्याला, खाजगी बिल, ते बिल आणलं, परंतु त्या वेळच्या सरकारनं ते बिल फेटाळून लावलं आणि जाती जनगणनेबद्दल विचार नाही केला. आणि त्यांचं तर आता आरक्षण समाप्तच करायचं आहे. ते जे बोलून झाले त्यांचे भाषण, त्यांना आरक्षण समाप्त करायचं आहे. पन्नास टक्के काय, पन्नासच्या वर तुम्ही मागता काय, पन्नासच गायब करतो म्हणतात. त्यानंतर या औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये मोठी एक